बोलल्या पाहिजेत, कारण हा समोर बसलेला कार्यकर्ता संभ्रम अवस्थेमध्ये होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार घेऊन आपण या ठिकाणी या राज्यभर फिरत असताना मागील दोन तीन वर्षामध्ये आपण खरं तर या वाई विधानसभा मतदारसंघातील आमचं नेतृत्व करणारे स्वर्गीय लक्ष्मण तात्यांचे चिरंजीव सन्माननीय काकांना आपण लोकसभेची जी उमेदवारी देऊ असं दोन वर्षापूर्वीच जाहीर केलं होतं. आणि खऱ्या अर्थानं हा कार्यकर्ता कामाला लागला आणि कामाला लागत असताना प्रत्येक गावगाव पिंजून काढलं आणि आपण महायुतीच्या सोबत काम करण्याचं ठरलं. महायुती स्थापन झाल्यानंतर महायुतीनं देखील त्या ठिकाणी हा सातारा लोकसभा मतदारसंघ खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीला सोडला असं जाहीर करण्यात आलं. आणि तदनंतर खऱ्या अर्थानं काय वरच्या लेवलला घडलं कार्यकर्त्याला काहीच माहित नाही आणि माहित नसणारा कार्यकर्ता संभ्रम अवस्थेमध्ये होता आणि संभ्रम अवस्था काढण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत होतो, परंतु कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था कालपर्यंत देखील तशीच परिस्थिती होती. परंतु खरं तर एक तर अशी परिस्थिती निर्माण झाली की सन्माननीय उदयन महाराजांना या लोकसभा मतदारसंघातून लढवायचं ठरलं. मग लढवत असताना आमच्या काकांचं काय हा प्रश्न निर्माण कार्यकर्त्यांसमोर झाला आणि आमच्या आबांनी त्या ठिकाणी महायुतीमध्ये सामील झाले. महायुतीमध्ये त्यांना मंत्रिपद देखील मिळाले नाही आणि आज काकांना लोकसभेची उमेदवारी देखील नाही. मग या संभ्रमावस्थेमध्ये या वाई खंडाळा आणि महाबळेश्वरचा कार्यकर्ता होता, परंतु त्यांची समजूत काढण्यासाठी सक्षमपणे आबा उभे होते आणि त्याच पद्धतीनं त्यांनी समजूत काढलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण महाराजांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर केली त्यानंतर आम्हाला वाटलं की आपण राष्ट्रवादीला हा मतदारसंघ सोडलेला आहे. महाराज गेल्या अनेक वेळा तीन वेळा या मतदारसंघातल्या माणसांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावरती महाराज साहेबांना निवडून दिलेलं आहे. मग आज महाराज घड्याळच घेऊन उभे राहतात की काय, ही परिस्थिती कार्यकर्त्यांच्या मध्ये होते. आम्हाला काय उमेदवार कोणी द्या परंतु घड्याळवाला द्या, अशा अवस्थेमध्ये या मतदारसंघातला कार्यकर्ता होता आणि त्याची बरोबर इच्छा होती की खरोखर आपण अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी या घड्याळाच्या पाठीमागे आपण सर्व कार्यकर्ते गेलेलो आहोत. मग या जिल्ह्यामध्ये जर घड्याळ नसेल तर आम्ही करायचं काय, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि या मतदारसंघामध्ये खरं तर आबांचं आणि बाकीच्यांचं काय परिस्थिती असते विरोधकांची ही तुम्हाला सर्व ज्ञात आहे, परंतु तरी सुद्धा आज महाराज साहेबांना आपण तुम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी या लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं मकरदाबांच्या वरती आहे. आम्ही जीवाचं रान करू, परंतु तुम्ही जो शब्द दिलेला आहे, तुम्ही जो उमेदवार दिलेला आहे, महाराज साहेबांचं प्रत्येक गावागावामध्ये सगळ्या बाबतीमध्ये त्यांची ओळख आहे आणि आबांनी देखील चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मी तुम्हाला शब्द देतो, आमच्या महाबळेश्वर तालुक्याच्या कांदटी खोऱ्यापासून त्या अगदी खंडाळा तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत आम्ही गावोगाव पिंजून काढलेले आहेत आणि उद्यापासून खऱ्या अर्थानं सन्माननीय छत्रपती उदयन महाराजांसाठी आम्ही जीवाचं रान करू आणि आबांनी जो युतीला शब्द दिलेला आहे तो शब्द पार पाडू, हेच आम्ही वचन या गणपती रायाला साक्षी ठेवून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजूबाबा गायकवाड. आदरणीय आमदार प्राध्यापक देवयानी सुहास फरांदे, विधिमंडळ सदस्य नाशिक मध्य आणि वाई तालुक्याच्या स्नुषा यांचं स्वागत अमितदादा कदम, कार्याध्यक्ष जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस. आदरणीय नितीन कुमार भरगुडे पाटील हे आपल्या विचारांना शब्दरूप देतील.
तुम्हा सर्वांचे नेते आणि राज्याचे नेते, खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांचे वारसदार आणि महाराष्ट्राचा उद्याच्या सामान्य जनतेचा स्वाभिमान आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, तुम्हा सर्वांचे लोकसभेचे उमेदवार छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज आदरणीय Chhatrapati Udayanraje भोसले साहेब, वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे कर्तबगार आमदार तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय मकरंदजी पाटील साहेब, आदरणीय देवयानी फरांदे, व्यासपीठावरती सर्वच मंडळी, दादांनी सांगितले जास्त बोलायचं नाही, मग थांबू. आदरणीय दादा, लोकसभेची निवडणूक आहे. तुमचा काल सकाळी निरोप आला दुपारी की आज तुमची सभा आहे. तुमच्या सभेच्या निरोपावर मकरंद पाटलांच्या शब्दावर मंडई फुल झालेली आहे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की तुमच्या भोवती प्रेम करणारा वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघ आहे. लोकसभेचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या बाबतीत एकाच वाक्यात सांगेल, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा अभिमान आहे, या गादी करता उदयनराजे भोसलेंना मतदान करा अशी मकरंद पाटील अजित पवार साहेबांच्या वतीनं आपणाला विनंती करतो. लोकसभेच्या निवडणुका दादा राजकारणाच्या अनेक बदलामध्ये जर बघितलं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला इतक्या वर्षातला राज्यातला एवढा बदल बघायला मिळाला नाही, परंतु अजितदादासारखा माणूस या राज्याला नेतृत्व करतो. दादा, हजारो कोटी रुपयाची कामं मकरंद पाटलांच्या मतदारसंघामध्ये तुमच्यामुळं झालेली आहेत. आणि मग हे करत असताना आज जर राज्याची परिस्थिती बघितली किंवा देशामध्ये जर कुठं बघितलं तर अजितदादांच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणून करता तुमच्या आमच्या दृष्टीनं उद्याची निवडणूक करत असताना आदरणीय अजितदादांचं नेतृत्व या राज्यामध्ये देशामध्ये भरलं पाहिजे. अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतात, परंतु खऱ्या अर्थानं निवडणुका आल्या की चव्हाण साहेबांचं नाव सगळेच जण घेतात, परंतु ते नाव घेण्याचा या राज्यामध्ये फक्त एकाच माणसाला अधिकार आहे. जसं बोलतो तसा वागतो, ज्या पद्धतीने एखाद्याला नाही पटलं तर नाही म्हणणारा, पटलं तर हो म्हणणारा, या पद्धतीचा नेता जर कोण असेल तर ते अजितदादा पवार साहेब आहेत. म्हणून करता आपणाला या निवडणुकीकडे बघत असताना या राज्याचे नेते अजितदादांच्या बाबतीमध्ये खरं तर तुम्हा आम्हा सर्वांना एवढा अभिमान आहे की अजितदादांच्याकडे बघूनच राज्य फुलतं, राज्याचं नेतृत्व निश्चितपणानं मोठं होत असतं. आणि चव्हाण साहेबांचा कालखंड, चव्हाण साहेबांचा सातारा जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारा जिल्हा, क्रांतिसिंह नाना पाटील, किसनवीर आबा, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भली मोठी मोठी माणसं या जिल्ह्यामध्ये जन्माला आलेली आहेत. आणि म्हणून करता या जिल्ह्याचा वारसा जर टिकवायचा असेल दादा, राज्यामधल्या निवडणुकीमध्ये सातत्यानं कार्यकर्त्यांचं लक्ष अजित पवार साहेबांच्याकडे असतं. अजित दादा निश्चितपणानं उद्याचा काळ तुम्हाला उदयनराजे भोसले आणि मकरंद पाटील साहेबांना चांगला आहे, या बाबतीमध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका असायचं कारण नाहीये. दादा, शेवटी निवडणुका म्हटलं की आमचे उदयनराजे भोसले साहेब खासदार साहेब, मी त्यांना परवा सांगितलं, तुम्ही निव्वळ आमच्याकडे बघून हसलात ना तरी कार्यकर्त्यांची कामं होत असतात, त्यामुळे तुमचं ते फील वेगळं आहे. आणि मग या निवडणुकीमध्ये बघत असताना अजितदादा तुम्ही तर जिंकणार आहातच आहात, परंतु एक नक्की आहे, तुमच्या भाषणाने आम्हाला खूप काही शिकवलंय, तुमच्याकडनी खूप काही शिकतासारखं आहे. दादाला विलन करून जर राज्यात कुणाला वाटत असेल आम्ही सगळे मोठे होणार आहे तर ते होऊ शकत नाहीत, दादाच मोठा होऊ शकतो, एवढी ताकद निश्चितपणानं दादांच्यामध्ये आहे. निवडणुकीकडे बघितलं तर कुणी आयर्यासारखा सायऱ्या उठतो आणि दादांच्याकडे बोलायचा प्रयत्न करतो. तुझी उंची किती, तुझी लायकी काय, तू माझ्यावर बोलू शकत नाही, ते दादांच्यावर काय बोलतो. त्यामुळे आपापली उंची आपण प्रत्येकाने बघितली पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. दादा, खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. या राज्यामधला, या जिल्ह्यातला एक काळ तर मकरंद पाटलांच्या मतदारसंघामध्ये अकराशे कोटी रुपयाची कामं अजितदादांनी केलेली होती. दादा, ती आत्ता सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मतदारसंघात कामं आहेत. आणि मग उद्याची निवडणूक बघत असताना मकरंद पाटील, उदयनराजे भोसले साहेब आणि अजितदादा यांच्याकडे बघूनच ही निवडणूक करावी, यापेक्षा अधिक काही न बोलता आदरणीय मकरंद आबा, आदरणीय उदयनराजे भोसले, अजितदादांना मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय श्री अशोकराव बापू गायकवाड, अध्यक्ष, पश्चिम Maharashtra Republican Party of India.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्याने या देशातल्या तमाम माणसांना या देशाचं मालक बनवलं आणि या देशातल्या प्रत्येकाला मताचा अधिकार प्राप्त करून दिला, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचार दौऱ्यावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचं खंबीर ने-, नेतृत्व, त्याचबरोबर ज्यांच्या नावात दादा आहे, ज्यांच्या मनगटात दादा आहे आणि ज्याच्या विचारात दादा आहे, असे आमच्या सगळ्यांचे आदरणीय दादा अजितदादा पवार, या सातारा विधान लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय उमेदवार, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि प्रत्येकाला हवावं असं वाटणारं आणि छत्रपतीचा वारसा जतन करत तुम्हाला आणि मला एक वेगळी सावली जन्माला घालून देणारं श्रीमंत Chhatrapati Udayanraje Bhonsle या विधानसभेचे आमदार, सातत्यानं तुमच्या आणि माझ्या प्रश्नावर सतत लढत असणारा नेता आणि चोवीस तास ऑनलाईन असणारा नेता, त्याचबरोबर प्रत्येकाचा जननायक म्हणून ज्याला संबोधलं जातं ते आमचे सहकारी मित्र मकरंदआबा पाटील, मंचकावर उपस्थित असले दमयंती फरांदे आमदार, त्यांच्यासोबत आले त्यांचे सगळे सहकारी, आता नावं सगळी घेत नाहीये, भाजपचे सन्माननीय अध्यक्ष माननीय कदम आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मित्रांनो, मी काय जास्त वेळ घेणार नाही दादा, पण सध्या एक वावटळ उठलेली आहे, जी वावटळ सांगते की महायुतीची सत्ता या देशामध्ये आली तर या देशाचं संविधान बदललं जाणार आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही एक लढतोय, अशा पद्धतीचं वादळ उभं करण्याचं काम हे महाविकास आघाडीकडनं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून मी महा या विषयावर एवढंच बोलणार आहे की जर या देशामध्ये महायुती निवडून आली, महायुती स्थिर झाली तर शंभर टक्के या देशामधलं संविधान बदललं जाणार नाही. याचं कारणच असं आहे, या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ज्यावेळेला या देशाचे पहिले पंतप्रधान पहिल्यांदा पंतप्रधान झाले आणि ते संसदमध्ये गेले, संसदमध्ये गेल्यावर संविधानावर नतमस्तक होऊन ज्यांनी शपथ घेतली आणि सांगितलं की हा माझा राष्ट्रग्रंथ आहे, असा पंतप्रधान या देशाचं संविधान बदलू शकतो का? पण महाविकास आघाडी जर या देशात सत्तेत आली तर निश्चितच संविधान बदललं जाणार आहे. कारण आम्हा सगळ्यांना ज्ञात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी निवडणुकीमध्ये पाडलं आणि बाबासाहेबांना संसदमध्ये येऊ देणार नाही अशा वल्गना केल्या, ज्या पक्षानं वल्गना केल्या त्या पक्षानं बाबासाहेबांची दारं बंद करण्याचा संसदेमधला प्रयत्न केला आणि बाबासाहेबांना संसदेबाहेर ठेवण्यासाठी त्यांनी अट्टहास केला. तो पक्ष या देशामध्ये निश्चितच संविधान बदलू शकतो. तर मग या देशामध्ये संविधान वाचवणारा कोण आणि संविधान बदलणारा कोण या इथं असलेल्या प्रत्येकानं मनामध्ये ठरवलं पाहिजे. आज आपण कुठल्या परिस्थितीवर उभे आहोत, कुठल्या वादळातनं आपण निघालेलो आहोत आणि कुठलं वादळ आपल्याला अडवायचं आहे आणि कुठलं वादळ जिंकवायचं आहे ह्याची सगळ्यांची ताकद, या सगळ्याचं ताकद तुमच्या आमच्या मनगटात आहे, तुमच्या आमच्या हातामध्ये आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक मताचा अधिकार दिला आहे, तो या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करतो. एक मताचा अधिकार इथलं सरकार ठरवतो, एक मताचा अधिकार इथला खासदार ठरवतो. आम्हाला उदयन राजांनाच निवडून द्यायचं आहे आणि कमळाच्या चितावर शिक्का मारायचा आहे. हा शिक्काच खऱ्या अर्थाने येणाऱ्या देशाच्या विकासाचा शिक्का ठरणार आहे. छत्रपती शिवरायांच्या गादीचा सन्मान होणार आहे आणि छत्रपती शिवरायांची गादी ही रयतेची गादी आहे आणि ही रयतेची गादी जर आपल्याला ताकदीने उभी करून देशाच्या राजकारणामध्ये उभी करायची असेल तरच या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत स्वराज्य उभं राहील आणि ते उभं करण्यासाठी मोदीजी उभे आहेत. विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर काँग्रेसच्या काळामधला विकास आपण जवळनं बघितलेला आहे. दादा, आम्ही कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला आम्हाला स्लीपर घेतल्यावर तीन वेळा बंद बदलायला लागायचे, पण आता आम्ही दर तीन महिन्यानं नवी चप्पल बदलतोय. हा जर विकास नसेल तर विकास म्हणजे नेमकं काय असतं हा प्रश्न विचारावा लागेल. पूर्वी आम्हाला सायकल घेण्याची कुवत नव्हती, आज आमच्या दारामध्ये मोपेड्स आलेले आहेत, आमच्या दारामध्ये स्कूटी आलेल्या आहेत, मोटरसायकल आलेल्या आहेत. आमचं पोरगं माचीचा नाही निघाल तर मोटरसायकलला किक मारताय. मग विकास म्हणजे नेमका काय असतं? त्यामुळे विकासाच्या दिशेने आम्ही निघालेलो आहोत आणि हा विकास आम्हाला निश्चित अभिप्रेत आहे की उद्याचा काळ याहीपेक्षा दुपटीने वेगाने विकास करायचा असेल आणि चार तासात मुंबईला जाणारा माणूस जर तीन तासात जावायला न्यायचा असेल तर आम्हाला महायुतीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आमच्या नेत्यांनी या सगळ्यांच्या अगोदर निर्णय घेतला आणि महायुतीसोबत जाऊन युतीची महायुती केली आणि दादासारख्या नेतृत्वानं या महायुतीला प्रबल करण्यासाठी आणि महाराष्ट्रातला विकास वाढवण्यासाठी, शेतकऱ्याला सुरक्षित करण्यासाठी, कारखान्यांना सुरक्षित करण्यासाठी आणि या देशामध्ये आडल्या नडल्याला आडल्या नडलेल्या माणसाला सहकारात उभं करण्यासाठी दादाने एक प्रचंड मोठा निर्णय घेतलेला आहे की दादा म्हणजे विकास आणि दादाच म्हणजे या देशाची प्रगती आहे आणि दादा म्हणजे निधी आहे आणि दादा म्हणजे क्रांती आहे. दादा, तुम्ही लवकर क्रांती करायला पाहिजे होती, आमच्या नेत्यासोबत क्रांती झाली असती तर आताचं चित्र वेगळं राहिलं असतं, आम्हाला इकडे तिकडे बघावं लागलं नसतं. आणि तुमच्या सोबतीला माननीय मकरंद आबा पाटील आहेत, ज्या मकरंद आबाचा शब्द विरोधक सुद्धा मोडत नाहीत. मी सातत्यानं आबाच्या विरोधात बोलत असतो, पण आबानं फोन केल्यावर त्यांचा शब्द कधीच मोडत नसतो, कारण आतलं नातं आमचं वेगळं असतं आणि बाहेरचं नातं वेगळं असतं. त्यामुळं मकरंद आबा कसेही दिसले तरी दादांचे खंदे समर्थक आहेत. आणि उद्याची निवडणूक संजयराव दा आबाच्या सांगण्यावर उदयन महाराजांच्या पाठीशी आपण सगळे आलेलो आहोत. मला विश्वास आहे आबा, सातारा जिल्ह्यात जेवढ्या विधानसभा आहेत त्या सगळ्या विधानसभापेक्षा आपण वरचढ ठरलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण छत्रपतीच्या गादीचे वारसदार ठरणार आहोत आणि उदयनराजाचे पाठराखे म्हणून छत्रपती शिवरायांच्या गादीचा सन्मान करणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
क्रांतिकारी आणि पथदर्शी नेतृत्व मकरंदजी पाटील.
उद्याच्या सात तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपब्लिकन पार्टी आणि अन्य मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार Chhatrapati Udayanraje Bhonsle यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आजच्या आपल्या वाईच्या सभेला आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे नेते, या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या नाशिक विधानसभा मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार देवयानीताई फरांदे, भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, रिपब्लिकन पार्टीचे प्रमुख अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, ज्येष्ठ नेते आदरणीय बकाजीराव आबा, जिल्हा बँकेचे चेअरमन नितीन पाटील, उदयराव कबुले, नितीन बापू, शशीदादा, मी आता नावं सगळ्यांची घेत नाही, मंचकावरच्या सगळ्यांची माफी मागून मंचकावर उपस्थित असणारे सर्व मित्र पक्षांचे आणि राष्ट्रवादीचे सर्व सन्माननीय मान्यवर, आणि काल दुपारी मला एक वाजता फोन आला की उद्या दादांची सभा आयोजित करायची आणि अतिशय अल्प वेळेमध्ये एवढ्या संख्येनं उपस्थित असणारे सर्व माझे तिन्ही तालुक्यामधील उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण आणि सहकारी मित्रांनो, उद्याच्या सात तारखेला आपण सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदानाला सामोरं जाणार आहे आणि आजची ही सभा ही आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपल्या ओला उद्या लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याच्या संदर्भातली भूमिका ही आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. खरं तर आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, नितीन काही लोकसभेला स्वतः काही इच्छुक नव्हता, परंतु दादांची इच्छा होती की नितीनला आपण लोकसभेला त्या ठिकाणी उमेदवारी देऊ. परंतु ज्या वेळेला महायुती असते, तीन पक्ष चार पक्ष ज्या वेळेला एकत्र येऊन हे उमेदवारी अंतिम करण्याचा निर्णय घेत असतात, <coughs> त्यावेळेला काही चर्चा झाली असेल आणि त्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज खासदार उदयनराजेंना उमेदवारी देण्याचा निर्णय हा महायुतीने घेतला. दादा, आमच्या मतदारसंघातल्या लोकांना वाटत होतं की नितीनला उमेदवारी मिळावी आणि ती न मिळाल्यामुळं थोडेसे या मतदारसंघामधील आपले सगळे कार्यकर्ते हे थोडेसे नाराज झाले. आणि दरम्यान काय झालं की आमच्याही कुटुंबातलं लग्न होतं की ज्या लग्नाला आपण परवा आला होता की चला आबाई मग तात्या.